त्यांचा देव पावला असे हो.
<laughs> मी तुम्हाला म्हणलो होतो ना, आज बाई हेच म्हणणार आहे, हा? राम राम भावानू, तुमचं स्वागत आहे छोट्याशा ब्लॉगमध्ये. आपण आलोय सकाळीच म्हशी चारायला, कारण मम्मीना सकाळी झोपातूनच उठून दिलंय आणि दिलंय तांगाडून म्हशींकडं. 7 वाजता म्हशी सोडल्या होत्या, आता वाजले 9. आणि एवढा कंटाळा आला का रानात काही मोबाईल पण चार्जिंग संपलेली होती. मग आपण जुगाड केलं, म्हणलो थोडा काहीतरी टाइमपास करू म्हणून ही आपण भाजी खुडतोय. सकाळपासून खुडतो, आताशी एवढी खुडली. चाईची भाजी म्हणतात, तुम्हाला काय माहिती आहे का नाही? माहीत असेल तर नक्की सांगा, नसेल माहीत असेल तर नक्की सांगा. आता तुम्हाला सांगतो कशी तोडायची. चला तर मग. आमच्या भागात एवढी चाईची भाजी आहे का प्रमाणाच्या बाहेर. एक दिवसात एक मूठ घेऊन येतो. काही काही लोक तर विकायला पण येतात. हे बघा, हे अशी एक एक देठ खुडला जातो. अन मग तेव्हा भाजी. हे बघा, ही भाजी आहे ना, कच्ची पण खाल्लेली जाते. तुम्हाला दाखवतो, कच्ची खाताना दाखवतो. तुम्ही काय लोड घेऊ नका, तुम्ही आपला पूर्ण ब्लॉग बघा. आपल्या म्हशी दिल्या इथं बांधाला चारा सोडून आणि म्हणलो आता आपण म्हशी चारा तर आपण चाईची भाजी खुडू. म्हशींना म्हणलो तुम्ही कुठं जाऊ नका, इथंच चारा फुगा पटकन, मी तोवर चाईची भाजी खुडतो, म्हणजे संध्याकाळी चाईच्या भाजीचं काम होईल. चला तर मग. भाजी अशी अडचणीत शोधायला लागते, कारण ती एक एक देठ राहतो, आपल्याला पूर्ण शोधायला लागतं. ते अशी सहजासहजी भेटत नाही ते का, काय झाडाचा पाला नाही खुडायचा. आता एक एक देठ गावसायला लागतो, शोधायला लागतो. अजून तर काही दिसत नाही, बघूच राहिलोय आपण. हा? कच्ची खाली तर काय प्रॉब्लेम नाही बा, एकदम मस्त लागते. नैसर्गिक भाजी आहे, जंगलातली भाजी आहे. हे बघा, अशी आहे ना. म्हणलो एक एक देठ खुडून आपण थोडी भाजी साचून मस्त घरी जाऊन भाजी करू. मस्त चाईची भाजी म्हणलो, पहिल्या वर्षी पहिली भाजी खायची चाईची, ते पण जंगलातली भाजी खायची म्हणलो. बिना खताची, बिना खत टाकलेले, बिना फवारलेलीची भाजी म्हणता याला चाईची. अजून लोतीची भाजी तर यायची आहे. आता बघू मस्त खायची आता करून. आता बघू, शोधतोयच आहे मी, शोधायचा खूप चालू आहे पण सापडत पण नाही. एक एक कुठं आता सापडत. ही बाई खाली ठेवली होती जमिनीवर, ही घेतली आता. म्हणलो आता काठी घ्यायची आणि चला म्हशींक जाता जाता थोडं सापडावं. बघूचा राहिलोय आता आपण. चला तर. आज माझी मम्मी लय खुश व्हायची, ती म्हणशील आज खरंच भाजी आणली, कारण ती दररोज म्हणायची भाजी आण, भाजी आण, भाजी आण, भाजी आण. पण मला काय कंटाळा यायचा. पण आज मोबाईल स्विच ऑफ झाला होता, त्याच्यामुळं मग म्हणलो काहीतरी करमणूक घेऊ. हे बघ केवढा देठ आहे बघा, म्हणून म्हणलो चला आज काहीतरी करू. मम्मीला, मम्मी आज लय खुश व्हायची, कारण ती 15 दिवसापासून म्हण भाजी आण, भाजी आण, भाजी आण. अरे इथं एक एक देठ कुडायला एवढा कंटाळा येतोय, पण काय सांगणार, लय म्हणजे लय. आता मस्त तिनं अशी एवढी भाजी बघितली, एवढी खुश होईल, एवढी खुश होईल का प्रमाणाच्या बाहेर. चला तुम्हाला दाखवतो ती खुश होताना, ती व्हिडिओ शूट घेतो मी. काय लोड का, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे मला. सबस्क्राईब करा विसरू नका. व्हिडिओ चांगले असेल तर नक्की सांगा मला, म्हणजे मला बी चांगलं वाटेल अजून व्हिडिओ बनवायला. चालते, दाखवतो तुम्हाला. चला आता भाजी खुडतो थोडी, म्हणजे अजून थोडी जास्त होईल भाजी, लगेच करायला लावतो गेल्या गेल्या. मित्रांनो, अशी भाजी शोधत शोधत चालायला लागतं. हे बघ, असे बघा, असे देठ भेटता. भाजी शोधणं म्हणजे काही याचं काम नाही. एक एक देठ गावसायला लागतो, तेव्हा कुठं एक मुठभर होती. हे बघा, अशी एक एक देठ खूप महत्वाचा असतो. थेंबे थेंबे तळे साचे, तसंच आहे चाईची भाजीचं आहे. एक एक सापडायला लागत. लय मी चाईची भाजी खुडणं म्हणजे लय मेहनतीचं कष्ट आहे, पण आता काय सांगायचं. आज येऊ तुम्हाला खुशी. हे बघा, हे बघा, असे देठ बघा. कुठं दिसली तुम्हाला, दिसली कुठं तर सांगा परत. जिंदगी में चाईच्या भाजीसारखाच एक पुरा देठ आहे. तुम्हाला वाटेल तो देठ आहे तो, पण तो याचा आहे. तो कडू देठ लागतो, तो नाही घ्यायचा. Oh my God, oh my God, सापडला. अरे बा. हा, पळू राहिले हाय. होय. म्हशीने एवढा त्रास दिलाय, चाईची भाजी खुडता खुडताय म्हशी कुठे पळून गेल्या होत्या. 15 मिनिटं गवसाय लागल्या म्हशींला. आता टेन्शन आलंय, काय सांगा. हाय, एवढ्या हरामखोर म्हशी आहे ना, प्रमाणाच्या बाहेर. दमवलं ना, 15 मिनिट झाले.
हाय, ज्यांना जीव लावा तेच आपल्या मुळा उठत आहे. आईला काय करावा आता? देतो या वर तांगाडून जंगलात. हाय हाय हाय, ज्यांना जीव लावला तेच आपल्या मुळा उठलं तर कसं काय होणार? चाईची भाजी खुडता खुडता मशीन लक्षच राहिलं नाही. चला चालेल, चला मी थोडी चाईची भाजी खोडतो. आता एवढी खतरनाक भाजी इथं बघा ना कसे देठ आहे, एवढे मस्त भाजी आहे ना. आता डायरेक्ट सापड पटकन. एवढ्या अडचणीत घुसून भाजी खुडायला लागते. लय खतरनाक विषय झाला आता. आता मम्मी एवढी खुश व्हायची, तुम्हाला दाखवतो कशी <laughs> येड्यासारखी करील आता. म्हणशील आज कांता देव पावला म्हणशील तुला, पहिल्या गेल्या गेल्या म्हणायची. नमस्कार मित्रांनो, आता मी बाईकडे घेऊन झालं. बाई दर आज भाजी आणली.
देव पावला.
हा?
कंचा देव पावला असे हो.
<laughs> मी तुम्हाला म्हणलो होतो ना आज बाई हेच म्हणणार आहे. हा? तिला काय माहित नाही कधी मी भाजी आणतोय, ती सुद्धा बोलली का नाही बा. <laughs> खुश बघा किती झाली.
हा, लय खुश झाली.